हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अनरसे. त्यासाठी मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. मी जे प्रमाण सांगून राहिलेली आहे त्याच प्रमाणात आपण जर घेतलं तर अनरसे तुमचे कधीही बिघडणार नाही. स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि 2 ते 3 दिवस पाणी टाकून आपण ते ठेवून देणार आहोत झाकण लावून. आणि 3 दिवसानंतर आपण त्याला आणखी एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी फेकून द्यायचं. घरामध्ये पंख्याखाली आणि कपड्यावरती वाळत टाकायचं आहे. वाळत म्हणजे खूप वाळवायचं नाही आहे आपल्याला, बस असं पाणी सोकवून घ्यायचं आहे, त्याचं थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ड्राय करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून आपण चाळणीने ते चाळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं पूर्ण तांदूळ. भिजवलेले तांदूळ आपण वाळत टाकले आणि त्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून राहिलेलो आहोत. या पद्धतीने पूर्ण चाळून घ्यायचे आणि जे ते वाचलेलं आहे ते टाकून द्यायचं. आणि ह्यामध्ये आता आपण ज्या ग्लासाने तांदूळ घेतले होते त्याच ग्लासाने पाऊण ग्लास आपण साखर घेणार आहोत आणि ती साखर पिठी साखर करून आपण त्या तांदळाच्या पिठामध्ये टाकून द्यायचं आहे. छान मिक्स करायचं आणि छान मिक्स झाल्यानंतर त्याचे तुम्ही गोळे पण बनवून डब्यात भरून ठेवू शकता या पद्धतीने, किंवा पूर्ण पीठ आपण टाकून छान असं दाबून भरून ठेवून द्यायचं. आणि ज्या दिवशी पीठ बारीक केलेलं आहे त्या दिवशी बनवायचे नाही आहेत अनरसे, दुसऱ्या दिवशी बनवायचे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही नंतर हे पीठ आपलं 1 महिन्यापर्यंत राहते, तुम्ही केव्हाही बनवू शकता या पद्धतीने जर पीठ बनवलं तर. तर चला आता आपण अनरसे बनवायला सुरुवात करूया. मी दुसऱ्या दिवशी बनवून राहिलेली आहे. थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे छान. खूप पाणी असं कणकीला भिजवतो तशा पद्धतीने नाही टाकायचं आहे, थोडंसं जस्ट असं अर्धा चमचा पाणी टाकू टाकू त्याला मळून घ्यायचं आहे. आणि मळून झाल्यानंतर त्याला तेलाचा हात घेऊन आपण एकजीव करून घेणार आहोत, एकत्र करून घ्यायचे. छान मळून घेतलेलं आहे, हलका पाण्याचा हात लावूनच मळायचा आहे आणि गरज नसेल तर पाणी टाकू पण नका, पण जर जास्त ड्राय झालं असेल तर पाणी टाकायचं. आणि ह्या पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहे. आणि तुम्ही डायरेक्ट पोळपाटावर पण करू शकता, मी पॉलिथिनवर सांगत आहे तुम्हाला. असं पॉलिथिनला तेल लावलं, गोळा ठेवला, त्यावर थोडीशी खसखस टाकली आणि दुसऱ्या साईडनी म्हणजे पॉलिथिन पलटवून आपण या पद्धतीने अनारसे बनवू शकता. आता मी दुसरी पुन्हा एक पद्धत सांगते तुम्हाला. या पद्धतीने असं हातावर घेता येते कढईत टाकायसाठी.
तर मी काय करते, पूर्ण पॉलिथिनला तेल लावून घेतलं आणि छोटे छोटे गोळे ठेवून असे अनारसे बनवून घेतलेले आहेत. या पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. छोटे छोटे गोळे घेऊन एकाच वेळेस बनवून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला ते तळायचं पण असते ना, त्यामुळे आपण या पद्धतीने बनवून घेतले आणि थोडी थोडी खसखस लावून घेतलेली आहे वरून. तर या पद्धतीने आपण असं हातावर पलटवून घ्यायचं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, पण मंद केलेला आहे गॅस. गॅस एकदम गरम नाही पाहिजे आणि ह्या पद्धतीने टाकून द्यायचं आणि जोपर्यंत तो असा हलका गुलाबी होत नाही तोपर्यंत त्याला हात लावायचा नाही. अनरसा टाकल्यानंतर ह्या पद्धतीने वरून असं तेल टाकायचं, म्हणजे छान गौर उमटते त्याच्यावरती, सुंदर असा अनरसा तयार होतो. या पद्धतीने टाकायचं आणि त्याच्या छेडी जायचं नाही, नाहीतर ते तुटतात. म्हणून थोडा हलका गुलाबी रंग आल्याच्या नंतरच तो काढून घ्यायचा. एकाच साईडने आपल्याला शेकायचं आहे, वरती फक्त तेल टाकायचं आणि या पद्धतीने आपण अनारसे बनवून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर बघा, असं 2 चमचे घेऊन पण तुम्ही काढू शकता. आणि तेल भरपूर असते याला, तर असं एका चाळणीत ठेवायचं, खाली एखादी गंज किंवा असं झाकणी ठेवायचं, म्हणजे तेल पूर्णपणे त्याच्यातलं निघून जाते. दिवसभर अशा पद्धतीने ठेवल्यामुळे त्याच्यातलं पूर्ण तेल निघून जाते आणि अनारसे छान कोरडे होतात. आणि आता आपले अनारसे हे खायला तयार आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही पण बनवून बघा.